लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्रीनाथ विद्यामंदिर संत विद्यालयांमध्ये शनिवार दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. पंढरपूरकडे विठ्ठलाच्या ओढीने जाणारे वारकरी, त्यांची दिंडी, त्यामधील उत्साह, परंपरा, संस्कृती या सर्वांचे दर्शन सदर दिंडीमध्ये होते. विठ्ठल, रुक्मिणी, ज्ञानेश्वरांची सजवलेली पालखी आणि विविध वेशभूषेतील वारकरी पाहून अगदी मंगलमय वातावरण गावामध्ये तयार झाले होते. ढोल ताशाचा गजर, टिपऱ्या आणि लेझिम यांचा नाद संपूर्ण परिसरात दुमदुमला होता. टाळ घेतलेले टाळकरी आणि मृदुंगवादक हे खरे वारीचे आकर्षण होते. आळसंद गावाच्या चौकामध्ये सदर दिंडीचे सरपंच अभिनंदन जाधव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अरुण भाऊ जाधव, सचिन जाधव, राजेंद्र हरगुडे यांनी दर्शन घेतले. नाभिक बांधवाकडून विद्यार्थ्यांना जिलेबी खाऊ वाटप करण्यात आला. सदर दिंडीचे नियोजन माननीय मुख्याध्यापक श्री कोगनुळे एस डी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते.
आमच्या विद्यालयामध्ये शनिवारी दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचा प्रयत्न झाला. वारकरी संप्रदाय या दृष्टिकोनातून दिंडी असेल किंवा वेगळ्या दिंड्या आमच्या शाळेच्या आजूबाजून जात होत्या आणि मुलांच्या मनामध्ये काही या वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून किंवा संत परंपरा मुलांना माहीत व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही या दिंडीचं काही आयोजन केलं होतं. या दिंडीमध्ये काही मुलांनी वेगळ्या प्रकारचे पोशाख, वारकरी परंपरेचे पोशाख परिधान केले होते. त्याचबरोबर काही विठ्ठल रखुमाईच्या मूर्त्या, त्याचबरोबर पोशाख आम्ही काही तयार केले होते आणि दिंडीही दिंडीचंही आयोजन केलं होतं. आणि गावातून फेरी मारून गावकऱ्यांनाही काही दिंडी कशी उपयोगी असते किंवा मुलांच्या मनामध्ये ह्या सगळ्या बाबी रुजाव्यात म्हणून काही आम्ही आमच्या विद्यालयामध्ये काही प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी काही दिंडीचं आयोजन काही सोहळा केला.